एकत्व फाउंडेशनच्या वतीनं आयोजित आरोग्य शिबिरात आहारतज्ज्ञ डॉक्टर ललिता पेठकर यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या अशा टिप्स दिल्या.
बालदिनाचं औचित्य साधून एकत्व सोशल फाउंडेशनच्या वतीनं सोलापुरातील बाळीवेस परिसरातल्या श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित श्री सिद्धेश्वर कन्नड पूर्व प्राथमिक व प्राथमिक शाळा इथं विद्यार्थ्यांच्या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरासाठी सोलापुरातील प्रसिद्ध आहारतज्ज्ञ डॉक्टर ललिता पेठकर यांनी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करत महत्त्वाच्या टिप्स त्यांना दिल्या. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्रीशैल हत्तुरे यांचा संस्थेतर्फे सन्मान करण्यात आला. राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा कवयित्री प्रांजली मोहीकर यांच्या हस्ते डॉक्टर ललिता पेठकर यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी प्रांजली मोहीकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांच्या दररोजच्या सवयी यावर चर्चा करत मोबाईलच्या अतिवापरामुळं आरोग्यावर काय परिणाम होतो यावर प्रकाश टाकला. तसंच डॉक्टर ललिता पेठकर यांनी विद्यार्थ्यांना त्यांचा दैनंदिन आहार, शरीरासाठी उपयुक्त व्यायाम, विद्यार्थ्यांची रोजची दिनचर्या यासह विविध विषयांवर मार्गदर्शन केलं.
माझ्याही घरी एक छोटी मुलगी आहे, तिचे फ्रेंड सर्कल आहे की त्या मित्रमैत्रिणी ते काय काय घेतात मला पण माहिती आहे. तुम्ही काय काय खाता ते मला माहिती आहे बऱ्यापैकी, की साधारण मुलं काय काय करतात. तर सकाळी एकतर बळजबरी आई उठवते, ब्रश घेतो, दोन संपलं, चूळ भरली संपलं, आई चहा दे किंवा आई पिटाळते दुकानात, जा आता दूध आणि बिस्किट घेऊन ये. दिला जातो पटा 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 पटा. चावून खाल्लं जातं का कोंबलं जातं? भरभर खायचं असतंय, वेळ होत असते शाळेची. पटापटा न चावता थोडं कसं बसं कसं बसं ते खाल्लं जातंय. पळत पळत कुणाची बस असते, कुणाची जवळच शाळेत पळा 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 येतात. अर्ध्या रस्ता काही ना, त्यामुळं त्या गडबडीत खाल्लं जातं, नाही ते खाल्लं जातं, म्हणून ते पचन होत नाही आणि उलटी होते.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेश केकडे यांनी, प्रास्ताविक चेतन झाडे यांनी, तर आभार प्रशालेच्या शिक्षिका सरस्वती आळगी यांनी मानले. याप्रसंगी फाउंडेशनचे प्रमुख दीपक करकी, किरण सरळे, चेतन झाडे, ऋषिकेश हरसुरे, शहाबाज मकानदार, अमर बसवंती आणि सविता बल्लोळी, सुमित्रा इजगे, मल्लम्मा खैराटे, सविता बिराजदार, मल्लम्मा सालीमठ, रोहिणी स्वामी, भुवनेश्वर मुद्देबिहाळ, देविका बुरुड यांच्यासह शिक्षिका, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.